इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग दोनचे प्रकरण तिसरे वर्तुळमधील सराव संच तीन पॉईंट पाच मधील उदाहरण क्रमांक तीन, चार आणि पाच. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक एक आणि दोन पाहिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. तो व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण त्यात जीवा अंतरछेदनाचे प्रमेय, जीवा बाह्यछेदनाचे प्रमेय आणि स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय हे मी समजावून सांगितले आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आता पाहूया आपण उदाहरण क्रमांक तीन. मित्रांनो, तिसरं उदाहरण आहे. आकृतीमध्ये बिंदू बी हा स्पर्श बिंदू आहे. हा पहा, बिंदू बी आहे, तो या स्पर्शिकेचा या वर्तुळाला स्पर्श करतोय म्हणून स्पर्श बिंदू आहे आणि बी हे वर्तुळ केंद्र आहे, सॉरी ओ असेल, ओ ओ हे वर्तुळ केंद्र आहे. रेख ओ ई लंब रेषा ए डी, ओ ई या ए डी ला लंब आहे, म्हणजे या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन. ए बी बरोबर बारा, हे माप बारा दिलेलं आहे. ए सी बरोबर आठ, एवढं माप आठ दिलेलं आहे. तर आपल्याला ए डी म्हणजे हे पूर्ण ही छेदिका, डी सी म्हणजे हा जीवा आणि डी ई म्हणजे हा भाग एवढा, हे तीन माप काढायचे. चला मग सर्वप्रथम आपण ए डीचा विचार करूया. ए डी कुठं आहे? हा इथं ए डी आहे पूर्ण एवढा मोठा. तर आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला दिसतंय की हे स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचं प्रमेय या ठिकाणी लागू होणार आहे आणि मापसुद्धा त्या पद्धतीने दिलेले आहेत, म्हणून आपण त्या सूत्राच्या साहाय्याने किमती टाकून उत्तर लिहू शकतो. चला मग उत्तर काढूया. डायरेक्ट आपण काढूया ए बी वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी. ठीक आहे, तर तुम्ही हे सर्व प्रमेय लक्षात ठेवत झाला, म्हणजेच ऐन वेळेस आकृती पाहून आठवण यायला पाहिजे. ए बी वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी, हे कशामुळे, तर स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय. ए बी माप दिलेलं आहे आपल्याला, येस बारा दिलेलं आहे म्हणून बाराचा वर्ग. ए सी माप आपल्याला दिलेलं आहे आठ गुणिले ए डी आपल्याला काढायचा आहे. बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस बरोबर आठ गुणिले ए डी. आठचं पक्षांतर करू, गुणाकाराचा भागाकार करेल, एकशे चौवेचाळीस भागिले आठ बरोबर ए डी आणि अठरा आठ एकशे चौवेचाळीस म्हणून ए डी बरोबर अठरा. एकशे चौवेचाळीसला आठने भाग लावला तर उत्तर येतं अठरा.
तर आपण एडी काढलेला आहे, आता डी सी काढूया. डी सी कुठे आहे? हा डी सी आहे. डी सी कसा काढायचा? तर आपल्याकडे एडीचं माप आपण काढलेलं आहे अठरा, तर या एडी मधून आपण जर ए सी वजा केला तर आपल्याला डी सी मिळेल, म्हणून आपण डी सी काढूया. दुसरा डी सी बरोबर एडी वजा ए सी, एडी वजा ए सी, एडी आहे अठरा आणि ए सी आहे आठ, आणि म्हणून डी सी बरोबर अठरा मधून आठ गेले दहा. बघा किती सोपं आहे. दुसरं पण निघालं. आता तिसरं, तिसरं काय दिलेलं आहे? <clears throat> तिसरं विचारलं आहे डी ई. हा बघा, हा हा डी ई काढायचा आहे आपल्याला एवढा. मित्रांनो डी सी आपण दहा काढलेला आहे एवढा, हम्म? आणि आपल्याला दिसतंय की या ठिकाणी वर्तुळ केंद्रावरून या जीवेवर हा लंब टाकलेला आहे आणि आपण सुरुवातीलाच बघितलेलं आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला जो लंब असतो तो जीवेला दुभागतो. दुभागतो म्हणजे काय की दोन समान भाग करतो. जर डी सीचं माप या ठिकाणी आपण दहा काढलंय तर याचा अर्थ डी ईचं माप पाच येईल, पण ते येईल कसं, त्याची मांडणी कशी करायची हे महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी आपण ती सर्व मांडणी अतिशय सुटसुटीतपणे करायची आहे आणि व्यवस्थितपणे मांडणी करून स्टेप बाय स्टेप ते लिहायचं आहे. सर्वप्रथम आपण तिथपर्यंत जाण्यासाठी हे दाखवू त्यांना की ह्या डी सीवर हा ओ ई लंब आहे. रेख या ठिकाणी तीन नंबर टाकू पहिले, रेख ओ ई लंब रेख डी सी, या जीवेवर या वर्तुळ केंद्रातून लंब टाकलेला आहे, ओ ई लंब डी सी. मग इथं लिहू की वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, म्हणून काय होईल मग, तर या डी सी चे दोन समान भाग पडतील आणि त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की ई हा त्या डी सीचा मध्यबिंदू आहे. मग दुभागतो म्हणजे दोन समान भाग करतो, डी सी चे दोन समान भाग होतील डी ई आणि ई सी, म्हणून डी ई बरोबर ई सी. ओके, आणि ई काय आहे, हा डी सीचा मध्यबिंदू आहे. मध्यबिंदू आहे म्हणजे काय, मग डी सीच्या मधोमध आहे तो, डी सीचे समान दोन भाग होत आहेत आणि म्हणून डी ई आता डी ई म्हणजे एक छेद दोन डी सी. ओके, एक छेद दोन डी सी आपल्याला डी ई काढायचा आहे, म्हणून जर आपल्याला ई सी काढायचा असता तर आपण इथं ई सी लिहिला असता. डी ई बरोबर एक छेद दोन डी सी. मग एक छेद दोन गुणिले डी सीचं माप किती आहे? दहा काढलेलं आहे आपण. कुठं काढलेलं आहे हे बघा, एक बे एक बे बे पंचे दहा, पाच एक पाच, डी ई बरोबर पाच. अशा पद्धतीने आपण तिन्ही विचारलेल्या गोष्टी व्यवस्थितपणे सोडवलेल्या आहेत. तुम्हाला काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता पाहूया चौथं उदाहरण. मित्रांनो, चौथं उदाहरण आहे, आकृतीमध्ये जर पी क्यू बरोबर सहा, हा पी क्यू सहा आहे, पी क्यू आर बरोबर दहा, हा क्यू आर दहा आहे, पी एस बरोबर आठ, पी एस आठ आहे, तर आपल्याला टी एस काढायचा आहे, हा एवढा भाग काढायचा आपल्याला. तर आकृती पाहिल्यानंतर तुम्हाला दिसतं इथं की जीवाच्या बाह्य छेदनाचं प्रमेय या ठिकाणी लागू होणार आहे आणि त्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार आपण सूत्र लिहिणार आहोत की पी एस गुणिले पी टी बरोबर पी क्यू गुणिले पी आर. प्रत्येक ठिकाणी पी येणार आहे, बरोबर. तर आपल्याकडे पी एसचं माप आहे, पी टीचं माप नाही आहे आपल्याकडे, पी क्यू गुणिले पी आर. आता या ठिकाणी पी आर तर आपल्याला दिलेला नाहीये, परंतु पी क्यू आणि क्यू आर दिलेला आहे. मग आपण काय करू, पी क्यू आणि क्यू आर ची बेरीज करून पी आर ची पहिले माप आपण काढून घेऊया. तर सर्वप्रथम आपण पी आर बरोबर पी आर बरोबर पी क्यू अधिक क्यू आर, पी क्यू अधिक क्यू आर, या पी क्यू मध्ये क्यू आर ला मिळवलं तर पी आर मिळेल, पी क्यू अधिक क्यू आर. मग पी क्यू किती आहे सहा आणि क्यू आर आहे दहा, सहा अधिक दहा म्हणून पी आर बरोबर दहा अधिक सहा सोळा. पी आरचं माप सोळा आलं. आता आपल्याला विचारलेलं आहे टी एस किती. टी एस आपण टी पी काढल्यानंतर काढूया. अगोदर आपण टी पी काढू आणि टी पी काढल्यानंतर टी पी मधून हा एस पी वजा करू, म्हणजे आपल्याला टी एस मिळेल. जमा आपण आता जीवा बाह्यछेदनाच्या प्रमेयानुसार काय सूत्र तयार होईल मग? पी एस गुणिले पी टी बरोबर पी क्यू गुणिले पी आर. ठीक आहे, आता यांच्यामध्ये किमती टाकायच्या. पी एस किती आहे? पी एस आहे आठ गुणिले पी टी किती आहे? पी टी नाही आहे, पी टी आपल्याला काढायचा आहे, बरोबर पी क्यू किती आहे? सहा आणि पी आर आपण काढला सोळा. आता आठाचा करू पक्षांतर. पी टी बरोबर, तुम्ही डायरेक्ट हा गुणाकार पण करू शकता अगोदर, सोळा सक शहाण्णव आणि मग शहाण्णवला आठाने भाग देऊ शकता. पण मला असं दिसतंय की आठाचा पक्षांतर केल्यानंतर आपण सोळाला भाग देऊ, म्हणून सहा गुणिले सोळाकडे या आठाचं पक्षांतर करतोय, तो इकडे गुणत होता, इकडे येताना तो भागेल. मग आठ एक आठ, आठ दुने सोळा, सहा गुणिले दोन, सहा दुने बारा. पीटीची किंमत निघाली बारा. आता पीटी बरोबर बारा, आपल्याला त्यांनी टी एस विचारलाय. मग पीटी जर बारा असेल तर आपण पीटी मधून पी एस वजा करू, म्हणून पीटी बरोबर सॉरी टी, आपल्याला टी एस काढायचा आहे, टी एस बरोबर पीटी वजा पी एस किंवा एस पी. पीटी आहे आपल्याकडे बारा आणि एस पी आहे आठ, म्हणून टी एस आपला किती निघाला? बारा मधून आठ गेले चार. अशा पद्धतीने आपण टी एस काढला. तिथपर्यंत जाण्यासाठी आपण काय काय केलं हे पाहून घ्या. आपण अगोदर पी आर काढला, त्याच्यानंतर प्रमेयानुसार सूत्र टाकून किमती काढल्या आणि मग वजाबाकी केली. आता पाहूया पाचवं उदाहरण. तर मित्रांनो पाचवं जे उदाहरण आहे याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला की आकृती रेख ई एफ हा व्यास, हा बघा ई एफ हा व्यास आहे आणि रेख डी एफ हा स्पर्शिका खंड आहे. हा बघा स्पर्शिका खंड, वर्तुळाची त्रिज्या आर, तर सिद्ध करायचे आपल्याला की डी ई गुणिले जी ई, हा बघा डी ई गुणिले जी ई बरोबर चार आर वर्ग. तर आपल्याला या ठिकाणी स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचं प्रमेय दिसतंय, त्यानंतर त्रिज्या स्पर्शिका प्रमेय दिसतंय. चला मग आपण सर्व आपल्याला जे जे दिसतंय ते ते आपण या ठिकाणी मांडूया की त्रिज्या बरोबर आर दिलेलं आहे, ओके, त्रिज्या बरोबर आर म्हणजेच ई एच पण ई एच त्रिज्या आहे, त्याचबरोबर एच एफ पण त्रिज्या आहे बरोबर आर. म्हणजेच आता ई एफ काय मग, म्हणून ई एफ ई एफ व्यास आहे म्हणून तो होईल दोन आर. ठीक आहे, आता आपल्याला या ठिकाणी दिसतंय की एच एफ ला डी एफ लंब आहे, कारण की स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार आपलं सॉरी हा स्पर्शिका त्रिज्या त्रिज्या प्रमेयानुसार आपल्याला दिसतंय की कोन ई एफ डी बरोबर नव्वद अंश आहे. ओके, आणि स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचं प्रमेय पण आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तसेच स्पर्शिका छेदिका रेषाखंड प्रमेयानुसार मग ते प्रमेय काय म्हणतं की डी एफ वर्ग बरोबर डी जी गुणिले डी ई, डी ई गुणिले डी जी. अशी ही काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत, त्या आपण ये मांडून घेतलेल्या आहेत. आता या सिद्धतेपर्यंत आपल्याला कसं जाता येईल बघा, डी ई गुणिले जी ई इथपर्यंत डी ई गुणिले इथं आपल्याला जी ई आणायचा आहे, चार आर वर्ग कसा आणता येईल, तर त्या ठिकाणी आपण काटकोन त्रिकोणाचं पायथागोरसचं जे प्रमेय आहे त्याचा वापर करूया. तर त्रिकोण ई एफ डी हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय मिळतंय आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयानुसार डी ई वर्ग बरोबर डी एफ वर्ग गुणिले अधिक ई एफ वर्ग, ई एफ वर्ग अधिक डी एफ वर्ग, पाया वर्ग अधिक उंची वर्ग, हे आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयानुसार माहिती आहे. आता ई एफ वर्ग, ई एफ म्हणजे दोन आर आपल्याला माहिती आहे, ई एफ ची किंमत दोन आर आहे. आणि डी एफ, आता डी एफ ची किंमत इथं काय आहे, ही आहे डी एफ वर्गची किंमत. मग आपण डी एफ वर्गची किंमत या ठिकाणी ही टाकून घेऊया. ठीक आहे, मग ई एफ वर्ग कुठे गेला? ई एफ म्हणजे दोन आर म्हणजे दोनाचा वर्ग, सॉरी दोन आर, दोन आरचा वर्ग अधिक कंसात डी एफ वर्ग म्हणजे डी ई गुणिले डी जी. कंस सोडून घेतला म्हणजे आपल्याला मिळेल की दोन आर वर्ग, दोनचा वर्ग चार आणि आरचा वर्ग आर वर्ग अधिक कंसात डी ई गुणिले डी जी. इथं काय होता आपला डी ई वर्ग. ठीक आहे, तर आता आपल्याला करायचंय पक्षांतर. या चार वर्गाला इकडेच राहू देऊ, कारण बघा सिद्धतेमध्ये चार वर्ग एका बाजूला आहे, मग याला इकडेच राहू देऊ आणि हा या हा जो कंस आहे याचा आपण इकडे पक्षांतर करू. तो इकडे बेरीज करतो, इकडे येताना तो वजाबाकी करेल. मग रचना अशी होईल, डी ई वर्ग वजा डी ई गुणिले डी जी बरोबर इकडे उरला चार आर वर्ग. आता दोन्ही ठिकाणी आपल्याला काय दिसतंय? कॉमन, कॉमन बाहेर काढून घेऊया. बघा आपण एक्स वर्ग वजा बारा एक्स असा कंस आला तर आपण दोघांमधून एक्स सामायिक काढतो कंसाच्या बाहेर आणि कंसात काय लिहितो? एक्स वर्गाचा लिहितो एक्स वजा बारा एक्स मधून एक्स बाहेर निघाला तर लिहितो बारा. ओके, एक्स वजा बारा आणि एक्स. त्याच पद्धतीने इथं असं समजायचं की हा एक्स आहे एक्स वर्ग आणि हा बारा एक्स. मग याला आपण तुम्हाला समजण्यासाठी मी वाटल्यास हा कंस काढून घेतो. तर याच्यामध्ये डी ई आणि या पदातला डी ई आपण काढूया सामायिक आणि उरलेली पद कंसात लिहूया. डी ई वर्गमधून डी ई सामायिक काढला तर उरला डी ई वजा याच्यातला डी ई सामायिक निघाला, इथं उरला डी जी बरोबर चार आर वर्ग. तर आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की डी ई वजा डी जी, हा बघा डी ई, हा डी ई व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. या डी ई मधून डी जी वजा झाला, हा डी जी वजा झाला तर काय उरला? फक्त जी ई उरला. डी ई मधून डी जी वजा झाला, बघा डी ई म्हणजे हा एवढा भाग, त्याच्यामधून डी जी वजा झाला तर एवढा भाग उरला म्हणजे जी ई, म्हणजे याची किंमत काय आहे? जी ई ही याची किंमत आहे. ओके, व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे.
मग डी ई इथं काहीच नाही म्हणजे गुणाकार गुणिले याची किंमत जी ई बरोबर चार आर वर्ग, डी ई गुणिले जी ई बरोबर चार आर वर्ग हे आपलं सिद्ध झालं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, फक्त निरीक्षण करत जायचं की आपल्याला ज्या कन्सेप्ट सिद्ध करायला लावलेल्या आहेत तिथपर्यंत आपल्याला जायचं कसं आहे, कोणत्या बेरजा, कोणत्या वजाबाक्या, कोणते सामायिक, कोणते गुणाकार भागाकार हे आपल्याला तिथं कामात येणार आहे, ते व्यवस्थित बघत गेलं की बरोबर आपण सिद्धतेकडे जातो. आपल्या भाषेत उत्तर लिहा, पुस्तकीच भाषा पाहिजे, गाईडचीच भाषा पाहिजे असं बिलकुल नाही. आपल्या भाषेतून आपल्या पद्धतीने उत्तर लिहित जायचं, फक्त उत्तर स्टेप बाय स्टेप असले पाहिजेत आणि व्यवस्थित प्रमेयानुसार, सिद्धांतानुसार, गुणधर्मानुसार मांडण्या केल्या गेल्या पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता प्रश्न पाचवा आणि या ठिकाणी आपल्याला सराव संच तीन पॉईंट पाच हा देखील संपलेला आहे आणि आपलं प्रकरण तिसरं वर्तुळ हे देखील आज संपलेलं आहे. तर या आधीचे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतीलच, पण तत्पूर्वी मी तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करेल की चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. मित्रांनो, तुमच्यासाठी एवढी मेहनत केलेली आहे तर ती कुठेतरी सत्कारणी लागेल. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या प्रकरणांमध्ये, तोपर्यंत नमस्कार.